राधानगरी धरण क्षेत्रामध्ये पावसाचा जोर वाढल्यानं धरणाचे सातही स्वयंचलित दरवाजे आज सकाळी पहिल्यांदाच उघडले होते. भोगावती नदीमध्ये विद्युत निर्मितीसह अकरा हजार पाचशे क्युसेक विसर्ग सुरू होता. सकाळी अकरा वाजून पंचवीस मिनिटांनी क्रमांक एक आणि दुपारी दीड वाजता क्रमांक दोनचा दरवाजा बंद झाला. त्यामुळे दोन हजार आठशे छप्पन्न क्युसेक विसर्ग कमी झालाय. दोन दिवस विश्रांती घेतलेल्या पावसाचा जोर पुन्हा वाढलाय. पावसाचा जोर कायम राहिला तर ओसरणाऱ्या पुराच्या पाण्याला खो बसणार आहे. गेले दोन दिवस पावसानं थोडी उसंत दिली होती, मात्र मंगळवारी रात्री अचानक पावसाच्या मुसळधार सरी राधानगरी धरण पाणलोट क्षेत्रामध्ये सुरू झाल्यानं धरणाच्या पाणी पातळीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. दोन दिवसांपासून धरणाचे दोन स्वयंचलित दरवाजे उघडे होते. पावसानं अचानक रौद्ररूप धारण केल्यानं राधानगरी धरणाचे सातही स्वयंचलित दरवाजे यावर्षी पहिल्यांदा उघडले. आज पहाटे चार वाजून पन्नास मिनिटांनी क्रमांक पाचचा दरवाजा उघडला. त्यानंतर थोड्या थोड्या अंतरानं सातही दरवाजे उघडल्यानं भोगावती नदीमध्ये वीज निर्मितीसह अकरा हजार पाचशे क्युसेक विसर्ग सुरू होता. दरम्यान सकाळी अकरा वाजून पंचवीस मिनिटांनी क्रमांक एकचा आणि एक वाजून तीस मिनिटांनी क्रमांक दोनचा स्वयंचलित दरवाजा बंद झाला. त्यामुळे विसर्गामध्ये दोन हजार आठशे छप्पन्न क्युसेक विसर्गाची घट झाली. सध्या भोगावती नदीमध्ये आठ हजार सहाशे चाळीस क्युसेक विसर्ग होतोय. धरण क्षेत्रात गेल्या बारा तासात एकशे बहात्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पावसाच्या प्रमाणामध्ये वाढ झाली तर ओसरणारा पूर पुन्हा वाढण्याची शक्यता असल्यानं नदीकाठामध्ये असणाऱ्या पिकांचं नुकसान होणार आहे. दरम्यान तुळशी जलाशयामधून तीन वक्र दरवाजातून होणाऱ्या विसर्गामध्ये पाचशे क्युसेकनं वाढ केली असून या धरणातून दोन हजार क्युसेक विसर्ग होतोय. पावसाच्या प्रमाणावर विसर्ग कमी जास्त केला जाणार असल्याची माहिती शाखा अभियंता अंजनी कारेकर यांनी दिली. नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशाराही कारेकर यांनी दिलाय. सध्या आरे, बीड, बाचणी हे बंधारे पाण्याखाली आहेत.